नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, पाच पांडवांचा पराक्रम, भगवान श्रीकृष्णाच्या असंख्य लीला, कौरवांचा क्रूरपणा, अन्यायीपणा, धूर्तपणा यांबरोबरच mahabharat लक्षात राहते ते कर्णाच्या विवशतेसाठी आणि दानशूरतेसाठी. महाभारतातील या कर्णाविषयी आपल्या मनात सुद्धा अनेक प्रश्न असतील. म्हणजे पांडवांचा भाऊ असून सुद्धा कर्णाला त्याच्या जीवनामध्ये एवढी अवहेलना का सहन करावी लागली, त्याची काय चुकी होती? या प्रश्नांचे उत्तर देणारी आहे आजची आपली कथा, ज्यामध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं भगवान श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्या संवादामध्ये आपल्याला मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. महाभारताच्या युद्धात जेव्हा अर्जुनाचा बाण कर्णाला लागला तेव्हा तो खूप दुःखी आणि वेदनेमध्ये विव्हळत होता. तेव्हा त्याच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न होते. त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी त्याने भगवान श्रीकृष्णांची आठवण केली. कर्णाने श्रीकृष्णांना आपल्या जवळ येण्याची विनंती केली. कर्णाच्या विनंतीवरून जेव्हा श्रीकृष्ण कर्णाजवळ गेले तेव्हा कर्ण म्हणाला, हे पार्थ, जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माता कुंतीने मला गंगेमध्ये सोडून दिलं. माझा काय दोष होता की मी तिच्या लग्नाच्या आधी जन्माला आलो होतो? गुरु द्रोणाचार्यांनी मला शिक्षा देण्यासाठी मनाई केली, कारण मी एक सूतपुत्र होतो. मी सूर्यपुत्र असून, मी क्षत्रिय असूनही आयुष्यभर सूतपुत्र म्हणून हिणवला गेलो. यात माझा काय दोष होता? भगवान परशुराम माझ्या मांडीवर झोपले होते तेव्हा मी किडा चावण्याच्या असहनीय वेदना सहन केल्या. त्यावरून त्यांना कळालं की मी ब्राह्मण नाहीये आणि सूतपुत्र आहे. तेव्हा त्यांनी मला शाप दिला की मी गरजेच्या वेळी माझ्या सर्व विद्या विसरून जाईन. त्यांच्यासाठी मी असहनीय पीडा सहन केली, त्यात माझा काय दोष होता? सराव करता करता चुकून माझा बाण एका बछड्याला लागला. तेव्हा त्या बछड्याच्या स्वामीने मला शाप दिला की माझा पण मृत्यू असहाय्य अवस्थेतच होईल. तिथे पण माझा काहीच अपराध नव्हता, ती तर एक दुर्घटनाच होती. त्यात माझा काय दोष होता? द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये सुद्धा माझा सूतपुत्र म्हणून अपमान झाला. सूतपुत्र होणं हे माझ्या हातात नव्हतं, मला परिस्थितीने सूतपुत्र बनवलं. सूतपुत्र होणं यात माझा काय दोष होता? माता कुंतीने शेवटी मला माझ्या जन्माचं रहस्य सांगितलं, पण तिने मला तिच्या पाच मुलांना वाचवण्याचं निवेदनही केलं. दुर्योधन असा एकच होता ज्याने मला सूतपुत्र असतानाही मित्र म्हणून स्वीकारलं. आज मी जे काही आहे ते दुर्योधनामुळेच आहे. मग मी त्याच्या बाजूने युद्ध लढलो तर मी चुकीचा कसा झालो? कर्णाचे हे प्रश्न ऐकल्यानंतर श्रीकृष्ण हसून त्याला उत्तर देतात, हे कर्णा, माझा पण जन्म कारागृहामध्ये झाला. जन्माच्या आधीच कंसाच्या रूपात मृत्यू माझी वाट पाहत होता. ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री मला माझ्या आई वडिलांपासून दूर व्हावं लागलं. हे कर्णा, तुझं बालपण धनुष्य, बाण, घोडे, रथ यांचा आवाज ऐकून गेलं, पण मला तर गोशाळेत राहावं लागलं. मोठा होऊन चालायला पण नाही शिकलो.
तोपर्यंत जीवघातक हल्ले होऊ लागले. कोणते शिक्षण नाही, कोणती सेना नाही, कोणताच गुरु नाही. लोकांकडून फक्त तानेच ऐकायला लागले की मथुरेमध्ये घातक हल्ल्यांचे कारण मीच आहे. जेव्हा तुझे गुरु परशुराम तुझ्याबद्दल अभिमानाने सांगत होते की भगवान शिव सोडून तुला कोणीच हरवू शकत नाही, त्या वयापर्यंत मला कोणतेच शिक्षण मिळाले नव्हते. तू ज्या मुलीवर प्रेम केलंस त्या मुलीबरोबर तू लग्न करू शकलास, पण मी मात्र जिच्यावर प्रेम केलं ती मला कधीच मिळाली नाही. मला त्या कन्यासोबत विवाह करावा लागला जी माझ्यावर प्रेम करत होती. जरासंधापासून वाचवण्यासाठी मला माझ्या समाजाला घेऊन यमुनेपासून दूर पळावे लागले आणि दूर एका समुद्राच्या किनाऱ्यावर वसावं लागलं. त्यासाठी मला रणभूमीवरून पळावं लागलं, म्हणून मला रणछोड असं म्हणवलं गेलं. जरा विचार कर राधे, जर दुर्योधन जिंकला तर तुला खूप श्रेय मिळेल, पण धर्मराज युधिष्ठिर जर जिंकले तर मला काय मिळेल? मला फक्त युद्धामुळे उत्पन्न झालेल्या परिस्थितीसाठी दोष दिला जाईल, खूप श्राप घ्यावे लागतील. हे राधेय, जीवन सर्वांनाच आव्हान देते. जर दुर्योधनने अन्याय केला तर युधिष्ठिरने पण खूप अन्याय सहन केला. पण सत्य अधर्म काय हे तुला पण माहीत आहे. तुझा अपमान झाला असेल किंवा तुझ्या अधिकाराची गोष्ट तुला मिळाली नसेल, पण महत्त्व तर याला आहे की संकटाच्या वेळी आपण त्या संकटाचा सामना कसा करतो. हे राधेय, या पृथ्वीवर सर्वांना असं वाटतं की त्याच्या दुःखाची पोटली समोरच्याच्या दुःखाच्या पोटलीपेक्षा जास्त मोठी आहे, पण हे खरं नसतं, कारण सगळ्यांच्या समस्या आपल्या जागेवर मोठ्याच असतात. पण याचा अर्थ असा नाही की तू चुकीच्या रस्त्यावर चालून तुझ्या संकटांचं निवारण शोधायला पाहिजे. कर्ण आपल्या जीवनात खूप दुःखी होता. त्याला नेहमी असं वाटायचं की त्याचं जीवन दुःखी आहे. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी कर्णाच्या जीवनाची तुलना त्यांच्या जीवनाशी केली तेव्हा कर्णाला समजले की श्रीकृष्णांच्या समस्यापुढे माझ्या समस्या काहीच नाहीत. शेवटच्या क्षणी भगवान श्रीकृष्णांशी केलेल्या या संवादामुळे कर्णाचे मन हलके झाले आणि शांत मनाने कर्णाने आपल्या शरीराचा त्याग केला. भगवान श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्या या संवादावरून आपल्याला एकच शिकायला मिळते की जगात सर्वांना असं वाटतं की आपली समस्या मोठी आहे, पण तसं नसतं. समस्या ह्या सगळ्यांनाच असतात. फक्त आपण या समस्यांना कसे सामोरं जातो, त्यांना कसं स्वीकारतो याच्यावरच सगळं अवलंबून असतं. आपण आपल्या समोर येणाऱ्या समस्यांना, आव्हानांना सकारात्मक दृष्टीने सामोरं जायला पाहिजे, तरच आपण त्यांचा यशस्वीरित्या सामना करू शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, श्रीकृष्ण आणि कर्ण यांच्यातील हा संवाद तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथा ऐकण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.